युग त्याच्या मित्राशी फोनवर बोलत असतो आणि बोलताना तो रडत सुद्धा असतो. युग त्याच्या मित्राला म्हणतो, काहीही झालं तर ह्या आठवणी डोक्यातून जात नाहीत. मला माहिती आहे मी माती खाल्ले ते, परंतु काल हीच माती लेटर घेऊन माझ्या घरात आली असती आणि घरात अजून मी कोणाला काहीच सांगितलेलं नाही आणि आता तर मला भीती वाटायला लागली, जर घरच्यांना हे सगळं कळलं तर मी काय करणार आहे. आता असं वाटतंय की त्या मुलीच्या नादी लागून मी उगाच कुठल्या तरी लफड्यात पडलो, उगाच मी हे सगळं ओढावून घेतलं. पण काहीही झालं तर ह्या आठवणी माझ्या डोक्यातून जात नाहीत. पण आत्ता तर मी लगेच घरात कोणाला काही सांगणार नाही, असं युग फोनवर बोलत असतो. इतक्यातच त्याला पाठीमागं नंदिनी उभी असल्याचं दिसतं आणि मग नंदिनीनं आपलं सगळं बोलणं ऐकलं असणार, म्हणून मग युगला घाम फुटतो. युग खूपच घाबरतो, पण तरीसुद्धा काहीच झालेलं नाही असं दाखवण्याचा युग प्रयत्न करतो. युग नंदिनीला म्हणतो, गुड मॉर्निंग वहिनी, आणि किचनमधून तर मस्त खमंग असा वास येतोय, आज ब्रेकफास्टला काय बनवलंयस? त्यावर नंदिनी म्हणते, तुला काय हवंय ते बनवून देते मी. त्यावर मग युग म्हणतो, माझे काही जीवादादासारखे चोचले नाहीयेत, जे असेल ते आवडीने खातो मी. आणि असं बोलून युग तिथून जात असतो. त्यावेळेला नंदिनी त्याला अडवत म्हणते, युग विषयाला बगल देऊन जाऊ नकोस. तेव्हा युग खूप घाबरत म्हणतो, काय झालं वहिनी, तू असं का बोलतेस? तर त्याच वेळेला रम्यासुद्धा तिथं फरशी पुसत असते आणि ह्या दोघांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा युग म्हणतो, काय झालं वहिनी, मी तर ब्रेकफास्टबद्दल बोललो. त्यावर नंदिनी म्हणते, हां तू ब्रेकफास्टबद्दल बोललास, पण मी कुठल्या विषयाबद्दल बोलते हे तुला चांगलंच माहिती आहे. आत्ताच मी तुला फोनवर बोलताना ऐकले, तू असं फोनवर म्हणालास की आत्ताच तरी ही गोष्ट मी कोणालाच घरी सांगणार नाही. तू आता खोटं बोलू नकोस, काय लपवतोयस तू, सगळं खरं खरं सांग. तेव्हा मग युग काही झालं नाही असं दाखवत म्हणतो, काही झालं नाही वहिनी, तू चालत्या गाडीत चढतीयस. अगं मी माझ्या मित्रांना सांगत होतो की मी आता हॉस्टेलला येणार आहे, पण मी अजून घरात कोणाला काही सांगितलं नाही. तर रम्या ह्या दोघांचं बोलणं ऐकत तिथं उभी असते आणि हे दोघं काहीतरी महत्त्वाचं बोलतायत हे कळल्यानंतर तिथं लपून बसते आणि लपून यांचं बोलणं ऐकत असते. युगने असं बोलल्यानंतर नंदिनी म्हणते, नक्की? त्यावर युग म्हणतो, वहिनी पुन्हा पुन्हा तू तेच प्रश्न विचारतेस मला, मी जाऊ का आता? आणि असं म्हणून युग तिथून जात असतो. त्यावेळेला नंदिनी म्हणते, युग थांब. त्यावेळेला युग म्हणतो, तू का मला सारखी थांब थांब म्हणतेस? तेव्हा मग नंदिनी म्हणते, तू आल्यापासून खूप घाबरल्यासारखा वाटतोयस मला, कुठल्या तरी टेन्शनमध्ये दिसतोयस मला. गणपतीसमोर सुद्धा तू किती वेळ हात जोडून उभा होतास, तुझ्या डोळ्यात पाणीसुद्धा होतं, चेहरा टेन्स वाटत होता तुझा. काही असेल तू तुझे प्रॉब्लेम माझ्याशी शेअर करू शकतोस. आनंद निवासमध्ये खूप लोकांचे प्रॉब्लेम मी सोडवते, जे बोलत नाहीत ते सुद्धा येऊन बोलतात माझ्याशी. तू माझ्यासोबत तुझा प्रॉब्लेम शेअर करू शकतोस, वहिनी म्हणून नाही, एक मैत्रीण म्हणून सांग. तर नंदिनीने असं बोलल्यानंतर युग नंदिनीवर भयंकर चिडतो आणि म्हणतो, युग म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, का सारखं सारखं तेच विचारतेस आणि तुला कशाला हवेत माझ्या चौकशा?
असं युग बोलताना नंदिनी त्याला म्हणते, तू उगाच कशाला ओरडतोयस, मी तर तुझ्या काळजीपोटी बोलते. तेव्हा युग म्हणतो, मी काय लहान मुलगा आहे का तू माझी काळजी करायला? आणि हे दोघे असं बोलत असताना किंवा युग नंदिनीवर चिडलाय हे बघून रम्या मात्र खूपच खुश होते. रम्या म्हणते, ओरड ओरड तिला, अजून ओरड, सगळ्या घराला शहाणपण शिकवत फिरत असते. युग नंदिनीला म्हणतो, तुला सांगितलंय ना शांत बस, माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर केलेलं मला अजिबात आवडत नाही. आणि युग नंदिनीवर खूप चिडलेला असतो, खूप ओरडून तिच्यावर बोलत असतो. इतक्या तिथं जीवा येतो आणि जीवा मग युगवर ओरडतो आणि म्हणतो, काय झालं युग, का ओरडतोयस तू नंदिनीवर? तू नंदिनीशी बोलतोयस याचं भान ठेव. तेव्हा युग मग जीवाला म्हणतो, अरे मग सांग ना तुझ्या बायकोला माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर नको करू म्हणून. त्यावर जीवा म्हणतो, तिने तुझी काळजी केली तर तुला ती इंटरफेअर वाटते का? युग म्हणतो जीवाला, अरे तुला माहिती तरी आहे का आमच्या दोघांमध्ये कशामुळे भांडण झालंय ते? त्यावर जीवा म्हणतो, मला माहितीसुद्धा करून घ्यायचं नाही, कारण मला एका गोष्टीची खात्री आहे की तुला राग येईल असं नंदिनी काहीच बोलली नसणार. तेव्हा मग युग जीवाला म्हणतो, हो बाबा तुझं बरोबर आहे, आता का तुला बायको आली ना, तू भावाशी असंच वागणार. आणि युग नंदिनीवर चिडून म्हणतो, हे बघ नंदिनी वहिनी, मी तुला शेवटचं सांगतोय, मी फाईन आहे, तू माझं टेन्शन घेऊ नकोस आणि माझ्या एक्सप्रेशन्सवरून तर माझा मूड अजिबात ठरवू नकोस. युग नंदिनीला असं बोलताना रम्या खूपच खुश होत असते, तर जीवाला मात्र युगचा खूप राग येतो. युग तिथून असं बोलून जात असतो तेव्हा जीवा त्याच्या हाताला धरून ओढतो आणि नंदिनीची माफी मागायला लावतो. मग युग माफी मागायला तयार नसतो. त्यावेळेला जीवा मग युगला म्हणतो, तू जर माफी नाही मागितलास तर तुला मी आत्ताच्या आत्ता बॅग भरून हॉस्टेलला पाठवेन आणि मी तुला शेवटचं सांगतोय, नंदिनीची माफी माग. असं म्हणल्यानंतर मग युग रागाने हात जोडून नंदिनीची माफी मागून तिथून निघून जातो.